नमस्कार मंडळी, सध्या लग्न सराईचे दिवस सुरू आहेत. ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग, सगळीकडे लग्नाची मोठी धूमधाम असते. लग्नात खर्च देखील मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे अनेक जण सध्या सामूहिक विवाह पद्धतीने लग्न करत आहेत. तुम्ही किंवा तुमच्या घरातील व्यक्ती सामूहिक विवाह पद्धतीनेच लग्न करण्याच्या तयारीत असाल तर शासनाकडून तुम्हाला आता 25,000 रुपयांचे वाढीव अनुदान मिळणार आहे. तर मंडळी, दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जी जोडपी सामूहिक किंवा नोंदणीकृत पद्धतीने विवाह करतात त्यांना मंगळसूत्र व इतर संसारोपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी शासनाकडून अनुदान दिले जाते. तर मंडळी, या जोडप्यांना तर 25,000 रुपये अनुदान मिळतेच, परंतु ज्या संस्था अशा प्रकारचे सामूहिक विवाह सोहळे आयोजित करत असतात त्यांना देखील शासनाच्या वतीनं अनुदान दिलं जातं. स्वयंसेवी संस्थांना पूर्वी 2,000 रुपये अनुदान दिले जायचे. आता हे अनुदान 2,500 रुपये म्हणजेच 2,500 रुपये एवढे करण्यात आलेले आहे. अनुदानाची रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने म्हणजेच DBT पद्धतीने थेट लाभार्थींच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर मंडळी, जाणून घेऊया या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. यासाठी तुम्हाला रहिवासी दाखला, 18 वर्ष वय किंवा 21 वर्ष वय पूर्ण असल्याचा दाखला आणि 1 लाख रुपयांपेक्षा कमी असलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र सक्षम अधिकाऱ्याने दिलेले असावे. तर मंडळी, या योजनेच्या काही अटी आहेत, त्यासुद्धा आपण जाणून घेऊया. वधू ही महाराष्ट्रातील रहिवासी असावी. ज्या दिवशी विवाह सोहळा पार पडणार आहे त्या दिवशी वधूचे वय 18 वर्ष व वराचे वय 21 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. वयाचे प्रमाणपत्र म्हणून शाळेचा दाखला किंवा जन्मदाखला सादर करणे गरजेचे ठरणार आहे. चला तर मंडळी, जाणून घेऊया या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे करावा. जिल्हा नियोजन विकास समिती म्हणजेच DPDC मार्फत ही योजना राबवण्यात येणार आहे. स्वयंसेवी संस्थेच्या मार्फत योजनेचे नियोजन करण्यात येते व जिल्हा महिला विकास व बाल विकास अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करता येतो. तर मंडळी, आशा करतो की तुम्हाला हा video आवडलेला असेल. असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.